नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रीती. आज आपण पाहणार आहोत एक्सेल साईजचा मॅक्सी ड्रेस दररोज घालण्यासाठी. त्याच्यासाठी मी ना दोन प्रकारचे कापड घेतलेत. हे एक जे घेतलं आहे ना हे तीन मीटर कापड आहे, चौतीसचा पन्ना आहे आणि ते दुसरं जांभळावालं आहे ना ते एक अर्धा मीटर लागणार आहे आपल्याला टॉप पार्ट बनवायला. आ, अर्धा ते पाऊण म्हणजे एक मीटर पकडा तुम्ही, तर एक मीटर कापड लागेल. असं चो टोटल आपल्याला चार मीटर कापड लागेल ह्या मॅक्सी ड्रेससाठी. तर आता इथे मी काय केलं आहे बघा, हे कापड मी चार फोल्ड करून घेतलेलं आहे आणि आता याच्यावर मी उंची टाकते. उंची कुठून येणार आहे, आपल्या कमरेपासून खाली पायापर्यंत तुम्हाला जेवढी हवी तेवढी, तुमच्या हाईटप्रमाणे घ्या. मी इथे एकोणचाळीस घेते आहे उंची, कमरेपासून खाली, लक्षात ठेवा ही कमरेपासून खालीची उंची आहे एकोणचाळीस. ह्याच्यामध्ये दोन भाग होणार आहेत, एक पुढील भाग आणि एक पाठील भाग. तर हे मी कटिंग केलेलं आहे आणि आता इथे बघा साईडला फक्त थोडंसंच कापड आपलं उरलेलं आहे, त्याच्यात आपल्याला डिझाईन करायचे. तर आता हे मी फोल्ड करून ठेवून देते आहे बाजूला, म्हणजे आपला खालचा घेर झालेला आहे कटिंग करून. आता ह्याच्यासाठी ना मी अस्तर वापरते आहे. हे अस्तर मी अर्धा मीटर घेतलं आहे आणि ज्याला चार फोल्ड करून घेते अस्तर, कारण आपला पुढील आणि पाठील भाग एकाच ह्याच्यावर येणार आहे. तर हे बघा, हे मार्किंग, हे मेजरमेंटचं आपलं पेपर कटिंग आहे, जे आता मी परत नवीन तुम्हाला मेजरमेंट याच्यात दाखवत नाही, कारण मी ह्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये पण मेजरमेंट कसे टाकायचे हे दाखवलेले आहेत. तर तुम्ही तो व्हिडिओ पहा, त्याच्यात तुम्हाला ह्याचे सेम मेजरमेंट्स मिळतील, कारण हा व्हिडिओ फार लेंदी होईल नाही तर आपला, म्हणून. तर हे बघा माझं झालं आहे हे संपूर्ण कटिंग करून वरचा टॉप पार्ट, हे बॅक पार्ट मी वेगळा करते आणि आता हा पुढील भाग आहे. पुढील भागाला ना आपल्याला एक डिझाईन करायची आहे, त्याच्यासाठी बघा मी अडीच इंच गळा रुंदी घेतली, त्याच्यापेक्षा जास्त घेऊ नका हां हां. आणि खालून मी साडेतीन ते चार इंच वरती येते, साडेतीन इंच मी वर आलेली आहे. आणि इथे ना आपल्याला एक चौकोन काढायचा आहे आणि आता व्ही शेपचा आकार द्यायचा आहे. आपण डायरेक्ट आपल्या कॅन पेपरवरच कर आपल्या डायरेक्ट कपड्यावरच करतोय म्हणून हे सगळं चाललेलं आहे. आणि ते वरती जे मार्किंग केलेलं आहे ना ते आपल्या गळ्याचं मार्किंग आहे. आणि आता हे व्ही शेप जो केलेला आहे ना तो मी कट केलेला आहे आणि हे गळ्याचं मार्किंग पण मी कट करून घेते. त्या कपड्याचा आपल्याला उपयोग नाही आहे, पण नंतर थोडंसं आपल्याला मेजरमेंटसाठी येणार आहे, हे मध्ये असं येणार आहे. तर झाला आहे आपला पुढील भाग पण कटिंग करून झालेला आहे. मी पुढील मुंडा आता नाही कापत आहे, तो नंतर कापणार आहे. आता हे बघा, हे माझ्याकडे एक पाऊण मीटर कापड आहे एका फ्रॉकमधून उरलेलं, तर ते मी वापरते आहे. आता इथे मी बघा पुढील भाग आणि पाठील भाग आपल्याला ह्या मेन कपड्यावर पण कटिंग करून घ्यायचा आहे. तसं त्याप्रमाणे आपण हे कपडा व्यवस्थित फोल्ड करून घेऊया, कारण ह्याच्या उरलेल्या कपड्यामध्ये आपल्याला स्लीव्ज पण बनवायचे आहेत, म्हणून एक कापड तर तुम्ही घ्याच, एक मीटर कापड घ्या, सॉरी. तर हे बघा आता मी हे दोन्ही भाग म्हणजे हे कापड मी चार फोल्ड करून घेतलं. आता त्याच्यावर अस्तर ठेवलं आहे आणि हे कटिंग करून घेते. ह्याला शेप मी आत्ता देणार नाही आहे मेन कपड्याला, आपण शिवताना देऊया.
तर एक भाग मी पुढील भागासाठी घेते आणि एक पाठील भागासाठी घेते. आता जो पुढील भागासाठी घेते ना तो मी आता ठेवून दाखवते. बघा, हे असं येणार आहे आणि जिथे व्ही शेप आहे ना त्याच्यावर आपल्याला शिलाई मारायची आहे, दाबटीप. ते मी शिवताना तुम्हाला दाखवेन. आणि मध्ये ही डिझाईन येणार आहे ती वेगळ्या रंगाची, खालचा जो घेराचा कपडा आहे ना त्याच्यात येणार आहे. आता इथे बघा मी काय करते, मुंढा मोजते जो माझा अकरा इंच आलेला आहे, कारण आता आपल्याला स्लीव्ज कटिंग करायचे आहेत. स्लीव्ससाठी हे जे कापड उरलेलं आहे ना, जे मी चार फोल्ड करून घेतलेलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे स्लीव्सची उंची घ्या. मी इथे सतरा इंच घेतलेली आहे. कॅप हाईट मी साडेतीन इंचावर टाकते आणि जे क्रॉसमध्ये आपण मगाशी मुंढा मोजला ना अकरा इंच आला आहे, तो मी साडेदहा इंचावर टाकला, अर्धा इंच वजा करून, आणि एक इंच आतमध्ये येऊन मार्जिनची शिलाई टाक मार्जिनचं मार्किंग केलं आहे. खाली माझी घेर जो आहे ना हाताचा स्लीव्सचा तो साडेसहा घेतलेला आहे आणि एक इंच आपल्याला मार्जिन टाकायचे. आता इथे बघा मी इथे तीन पार्ट करून घेतलेले आहेत आणि पुढील मुंढा पाठील मुंढ्याचा आकार टाकून घेतला आहे ह्याच्यावर. आणि आता आपण कटिंग करून घेऊया हा पुढील मुंढा आणि पाठील मुंढा. आता हे आपलं डायरेक्ट कापड आहे ना म्हणून मी याच्यावर पुढील मुंढा पण कटिंग करतोय, पण जेव्हा तुम्ही अस्तर जॉईन करता ना तेव्हा अस्तर जॉईन केल्यानंतर पुढील मुंढा कट करायचा. तर झालं आपली स्लीव्सची पण कटिंग झालेली आहे. आता आपण काय करायला घेऊया, हे बघा हे मी अस्तर जे आहे ना ते घेतलेलं आहे, कारण आपल्याला ना पुढे गळ्याला एक डिझाईन करायची आहे, व्ही शेपमध्ये कापलं आहे ना आपण ते, तर तो तो तसंच्या तसं बसून चालणार नाही ना, त्याला वरती थोडंसं एक्स्ट्राचं मार्जिन लावावं लागणार आहे. म्हणून मी बघा थोडं एक्स्ट्राचं एक इंच वाढवून मार्जिन घेतलं आहे आणि वरतून पण अर्धा इंच वाढवायचं आहे. तर हा ट्रायंगल आपल्याला लावायचा आहे. आता तो ट्रायंगल मला ह्या रंगात करायचा आहे, जो मी घेराला कापड वापरलेला आहे ना त्या रंगामध्ये. म्हणजे आता मी जर तुम्हाला म्हणते ना सा चार मीटर कापड लागतं आहे, पण त्याच्यातलं साडेतीन मीटरच कापड लागेल. हे एवढं कापड आपल्याला उरतं. याच्यात मी फक्त थोडीशी स्लीव्सला डिझाईन करणार आहे, म्हणजे एक पाऊण मीटर कापड तरी उरतं आपल्याला घेरामधलं. आता हे स्लीव्ससाठी मी दोन पट्ट्या कापून घेते. बस आता हे उरलेलं उरलेलं कापड तुम्ही दुसऱ्या डिझाईनला वापरू शकता. तर आपलं संपूर्ण कटिंग झालेलं आहे. आता आपण ना स्टिचिंग करायला घेऊया. तर स्टिचिंग करण्यासाठी सगळ्यात पहिले आपण ना पाटील भाग तयार करून घेऊया. तर आता हा मी इथे पा पाटील भाग ओपन करते आहे. त्याच्या मी गळे नाही कापलेले आहे, पाटील भागचा गळा मी कापलेला नाही आहे इथे. तर आधी आपण ना अस्तरावर पा पाटील गळा कापून घेऊया. इथे बघा मी गळा रुंदी अडीच इंचच टाकते, त्याच्यापेक्षा जास्त टाकू नका जर तुम्ही अस्तरावर कापणार असाल तर. इथे मी अडीच इंच गळा रुंदी टाकते आणि गोल शेप टाकून घेतलेला आहे. अडीच ते तीन इंच तुम्ही टाकू शकता, त्याच्यापेक्षा जास्त नका टाकू, नाही तर खूप ब्रॉड होईल तुमचा गळा.
तर झाला आहे बघा हा पुढील गळा आपला कटिंग करून, पाठील गळा सॉरी. आणि आता आपण जसं मी फ्रॉकला शिवते ना तसंच आपल्याला गळ्याकडे शिवून उलटवून घ्यायचं आहे आणि बाकीचा सगळा कपडा अस्तर आहे ना मेन कपड्याला फिक्स करायचा आहे. आपला बॅक पार्ट संपूर्ण तयार झालेला आहे. आता मी काय करते, कमरेच्या इथे थोडं स्लाइटली वरती यायचं आहे आपल्याला अर्धा ते पाऊण इंच आणि कट करायचं आहे. त्याने काय होतं माहिती आहे का, खाली ना असे टोकं नाही येत, असे टोकं येत नाहीत खाली घेराला, म्हणून तिथे वरती जायचं आहे आपल्याला. आता आपण पुढील भाग तयार करायला घेऊया. तर त्याच्या अगोदर काय करायचं बघा, हा व्ही शेप आहे ना तो शिवून घ्यायचा आहे डापटीप मारून व्यवस्थित आणि उलटवून घ्यायचं आहे. उलटं करून आपल्याला संपूर्ण मे अस्तराचं कापड मेन कपड्याला फिक्स करायचं आहे.
हे पहा, इथे आता आपला पुढील भाग तयार झाला आहे. आता मी इथे काय करते पहा की आपला पुढील मुंडा कापायचा होता, जो मी आधी सांगितलं होता की मी नंतर अस्तर फिक्स केलं की आपण कापूया. तर इथे बघा मी स्ट्रेट लाईन मारली, नंतर एक लाईन आतमध्ये एक इंच आतून मारून आपल्याला गोल शेप द्यायचा आहे आणि कटिंग करून टाकायचं आहे. झाला आपला पुढील मुंडा पण तयार झालेला आहे. आता काय करायचं आहे आपल्याला ना पुढे एक पॅच लावायचा आहे, डिझाईन करायची आहे वेगळ्या रंगाची. तर हे बघा मगाशी आपण ट्रायंगल कापला होता ना, त्याला डापटीप मारायची आहे आणि उलटं करून घ्यायचं आहे हा. आणि वरनं परत एक छोटीशी किनारीची शिलाई मारून घ्यायची आहे त्या ट्रायंगलला. आणि आता ते ट्रायंगल ना आपल्या मेन कपड्याला फिक्स करून टाकायचं आहे, शिलाई मारून टाकायची आहे. आणि एक्स्ट्राचं जे काही कापड आहे ना ते आता आपण कटिंग करून टाकूया. आता हे बघा हा ट्रायंगल आहे जो मेन ट्रायंगल आहे, जो आपण आपला मेन कपडा कटिंग करताना काढला होता, पण त्याच्या मापावर आपल्याला शिवायचं नाही, त्याच्यापेक्षा अर्धा इंच बाहेरून आपल्याला शिलाई मारायची आहे. तर आता हे जे मार्किंग केलं आहे ना त्याप्रमाणे आपल्याला इथे पण गळ्याला मार्किंग करायची आहे. त्याच्या अगोदर कमरेच्या इथे बघा मी परत अर्धा इंच वरती क्रॉसमध्ये कटिंग केलं आहे. आता इथे काय करायचं, आपला मी गळा उतार सात इंचच घेते आहे, तर मी सात इंचावर मार्किंग केलं आहे क्रॉसमध्ये आपली मेजरिंग टेप ठेवून. आता त्या मार्किंगवर आपल्या बरोबर तो मधला पॅच इथे बसवायचा, जसं ॲडजस्ट होईल त्याप्रमाणे आपण आता तो बसवून घेऊया आणि बॉलपिनने फिक्स करायचं आणि व्यवस्थित डबल लॉक करून तो पॅच तिथे फिक्स करून टाकायचा, शिवून टाकायचा. आता इथे मी बॉलपिन लावते आहे आणि बघा किती सुंदर झाली डिझाईन तयार. जर तुम्हाला हे असं डायरेक्ट आपल्याला अस्तरावर जमत नसेल ना तर तुम्ही सेम हेच कॅनव्हास पेपरवर पण करू शकता, कारण तो जो व्ही शेप आहे ना तो व्यवस्थित नाजूकपणे शिवावा लागतो. जर तुम्ही खेचाखेची केलीत ना, तर आणलत ना तर मग गळा बिघडू शकतो.
तर झालं आहे बघा आपलं फ्रंट भाग पण तयार झालेला आहे. आता आपण काय करूया, इथे बघा मी फोल्ड केला आणि फोल्डच्या इथून पाच इंचावर इथे मी मार्किंग करते. साडेचार ते पाच इंचावर तुम्ही मार्किंग करा. आता मी ही कशासाठी केली आहे, तर मी इथे ना बॉक्स प्लेट टाकणार आहे. कोणाचे, आपल्या घेरचे बॉक्स प्लेट टाकणार आहे, घेराचे. आता हे मी घेराचं कापड घेतलेलं आहे जे एकोणचाळीस उंच उंचीला आहे, इंच उंचीला आहे आणि रुंदीला हा चौतीस इंचाचा आहे. तुम्हाला माहिती आहे मी कापड चौतीस इंच रुंदीचं घेतलेलं आहे. पण जे साईज ना डबल एक्सेल ट्रिपल एक्सेल असेल ना तर त्यांनी ना चव्वेचाळीस इंच रुंदीचा पन्ना घ्यावा, कारण एक्सेल एक्सेलपर्यंतच हा बसतोय ना तर घेर कमी पडतो म्हणून. आता बघा मी मध्याला मध्य नॉचेस पाडलेले आहेत. हे कापड मध्यावर मध्यबरोबर इथे बॉलपिनने फिक्स करायचं आहे आपल्याला. आणि जे इथे पाच इंचावर मी नॉच पाडले ना तिथे आपल्याला बॉक्स प्लेट येणार आहे आपल्या घेराच्या कपड्याचे. तर साईडने मी हा बॉक्स पिनने फिक बॉल पिनने फिक्स करते. आता जिथे मी पाच इंचावर मार्किंग केलं होतं बघा नॉचेस पडलेले, तिथे बरोबर आपली बॉक्स प्लेट आली पाहिजे. त्याप्रमाणे आपण ते कापड ॲडजस्ट करून घेऊया. दीड दीड इंचाच्या प्लेट्स येतील. तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे तुम्ही घेतलं ना करायला की तुम्हाला अंदाज येईल की किती इंचाची प्लेट येईल. इथे काय असं मेजरमेंट नसतं, आपल्या अंदाजाप्रमाणे तुम्ही प्लेट्स टाका. फक्त एवढंच लक्षात ठेवा की दोन्ही प्लेट्स ना सेम मापाच्या आल्या पाहिजेत. आता हे बघा नाही आल्या तर थोडं खोलून परत ॲडजस्ट करायचं, पण येतात त्या. आता ही बघा ही इन्व्हर्टेड बॉक्स प्लेट आहे मी जी आता टाकलेली आहे. आता तशीच ह्या बाजूला पण आपण टाकूया बॉक्स प्लेट, जिथे आपण पाच इंचावर नॉच टाकला होता ना त्यांनी. थोडी हेवी साईज आहे तर पाच इंचावर करा, तुम्ही थोडे बारीक असाल बत्तीस चौतीस तर साडेचार इंचावरच मार्किंग करा, पाच इंचावर नको. आता इथे पण मी बॉक्स प्लेट टाकून घेते आहे. दुसऱ्या बाजूला पण आता एक बॉल पिन लावून टाकूया आणि आता ह्याला संपूर्ण डल डबल टिप मारून घेऊया. ही डिझाईन आपली तयार होऊन जाईल. अशीच सेम आपण बॅक साईडला पण तयार करून घेऊया. मी बॅक साईडला पण बॉक्स प्लेट टाकलेल्या आहेत, म्हणजे तेवढ्याच चौतीसचा पन्ना आपण पाठच्या बाजूला पण वापरायचा आहे घेर, तरच तो ड्रेस व्यवस्थित बसेल. पण डबल एक्सेलपर्यंतच चौतीसचा पन्ना आहे, त्याच्यापेक्षा जर सॉरी एक्सेलपर्यंतच आहे चौतीसचा पन्ना. डबल एक्सेल जर साईज असेल, डबल एक्सेल ट्रिपल एक्सेल, तर त्यांनी चव्वेचाळीसचा पन्ना घ्यावा. हे बघा किती सुंदर दिसतंय. ही इन्व्हर्टेड बॉक्स प्लेट आलेली आहे ह्या बाजूला आणि इकडच्या बाजूला पण, उजव्या आणि डाव्या बाजूच्या दोन्ही आलेले आहेत. त्याच्यावर प्रेस केलं तर अजून छान दिसेल व्यवस्थित, इस्त्री मारलं. असा सेम पाठील भाग पण तयार करून घेऊया आपण. आणि आता आपण स्लीव्ज लावायला घेऊया, स्लीव्ज तयार करून घेऊया अगोदर. तर स्लीव्जला मला ना ह्या जो घेराचा रंग होता ना कापड, त्याची मला डिझाईन करायची आहे जरा स्लीव्जला खाली.
तर मी आता बघा उलट्या बाजूने ही पट्टी लावते आहे. तुम्हाला नसेल लावायचं तर तुम्ही तसंच ठेवलं, नुसती दुमडपट्टी मारलीत ना तरी चालेल. मला हे लावायचं होतं, जर असं दोन्ही गोष्टी अशा कॉम्बिनेशनमध्ये येतात. तरी बघा ही पट्टी मी उलट्या बाजूने लावलेली आहे आणि आता पुढे ती पलटवून घेते आहे. आणि किनारीची शिलाई अगोदर मारून घ्यायची आणि नंतर मग ती पट्टी फिक्स करून टाकायची तिथे. असे दोन्ही स्लीव्ज तयार करून घ्यायचे. आणि आता आपण शोल्डर जॉईन करायला घेऊया. आता हा बॅक पार्ट पण आपला तयार झालेला आहे. आता मी हा पुढील भाग आहे ना आपला शोल्डर जॉईन करून घेऊया डबल टिप मारून आणि नंतर मग स्लीव्ज जॉईन करायला घेऊया. हे पहा इथे आपले ना शोल्डर जॉईन झाले आहेत. आता एक्स्ट्राचं जर काय कापड असेल शोल्डरला बाहेर आलेलं तर ते कटिंग करून टाकूया आणि आता आपल्या स्लीव्ज लावायला घेऊया. तर बघा पुढील मुंड्याला पुढील मुंडा आला पाहिजे, लक्ष देऊन करायचं. आधी ना पहिले स्लीव्ज आपली मोजून बघायची आपल्या फ्रॉक ड्रेसला लावून की बसतीये का, नाही तर थोडीशी जास्त असेल तर त्याप्रमाणे ती साईडने कट करून मग लावायची. पण ही बसते व्यवस्थित, अशा पद्धतीने मी सांगितले त्या पद्धतीने कट केलं तर. इथे लक्षात ठेवा स्लीव्ज ताणायची नाही. हां, जर तुम्ही आपला मुंढा तुम्ही ताणू शकता, ह्याचा मेन ड्रेसचा आपल्या कुर्त्याचा मुंढा तुम्ही ताणू शकता थोडाफार, पण स्लीव्ज जराही ताणायची नाही, नाहीतर फिटिंग खराब होतं. आता इथे माझी शिलाई मारून झाली, डबल टिप पण मारून झाली. अशा दोन्ही स्लीव्ज आपण लावून घेऊया. आणि आता इथे मी एक इंचावर फिटिंगची शिलाई मारते आहे. नंतर आपण घालून बघायचं, जर असं वाटतंय की थोडंसं अजून फिट हवं आहे तर एक अजून पाव इंचावर आतून शिलाई मारायची, पण कुठे फक्त कमरेपर्यंत मारायची आहे, कमरेच्या खाली आपला घेर आहे. याला पाहिजे ना तर तुम्ही खिसा पण लावू शकता. पुढील व्हिडिओमध्ये एक आपण परत एकदा खिसा पण बघूया. मी आधी पण दाखवलं आहे कुर्त्यासाठी किडा खिसा कसा लावला आहे ते. दोन्ही बाजूने आपली फिटिंग झाली. आता खालचा घेर काढून घेऊया, दुमडपट्टी मारून घ्यायची खाली.
आणि आपला संपूर्ण मॅक्सी ड्रेस हा तयार झालेला आहे. तर हा मॅक्सी ड्रेस मी कसा बनवलेला आहे हे मला कमेंट करायला विसरू नका. तसंच जर तुम्हाला माझे हे व्हिडिओज आवडत असेल तर तुझ्या तुमच्या सगळ्या मैत्रिणींना पण शेअर करा आणि लाईक करा. आणि काय बोलायचं असतं बस ना, हाईप पण करा. चला तर मग बाय, भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. हा बघा मी हा ड्रेस घालून दाखवलेला आहे आणि छान बसला आहे व्यवस्थित. पाठून पण दोन त्याला बॉक्स प्लीट्स आलेले आहेत. चला तर भेटूया पुढील व्हिडिओत.